देश व राज्यातील विविध महत्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार टाइम्स या ब्लॉगस्पॉट फेसबुक युट्यूब चेंबर युट्यूब चॅनल लाईक व सबस्क्राईब नक्की करा वसवड येथील श्री सिद्धनाथ यात्रा जिल्ह्यात आदर्श बनवणार असल्याचं जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी म्हटलंय यात्रा नियोजन बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांचे मुसवडकरांना केलं सहकार्याचं आवाहन लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी देवीचा रथोत्सव येत्या डिसेंबर रोजी संपन्न होत आहे या शहरात भरणाऱ्या नियोजनाच्या बैठकीत जिल्हाधिकारी डुडी बोलत होते यावेळी प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर तहसीलदार विकास अहिरे मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने तालुका वैद्यकीय लक्ष्मण कोडलकर पोलीस स्टेशनचे सपोनी सखाराम बिराजदार रथाचे मानकरी बाळासाहेब राजेमाने जयसिंह राजेमाने तेजसिंह राजेमाने अँडव्होकेट पृथ्वीराज राजेमाने सयाजी राजे राजेमाने गणपतराव राजेमाने माजी नगराध्यक्ष विजय सिन्हा माजी नगरसेवक युवराज सूर्यवंशी कैलास बोरे इंजिनियर सुनील पोरे सिद्धनाथ देवस्थान ट्रस्टचे पदाधिकारी डुबल मानकरी व मसवडकर नागरिक आदी प्रमुख उपस्थित होते मसवडची सिद्धनाथ यात्रा यंदा आदर्श यात्रा करण्यासाठी प्रशासन सज्ज झाले आहे याशिवाय यात्रा संदर्भात यापूर्वी मानच्या प्रशासनाने बैठक घेऊन सर्व विभागांना योग्य त्या सूचना दिल्या आहेत त्याप्रमाणे अंमलबजावणी न झाल्यास मात्र संबंधित विभागावर हमखास कारवाई केली जाईल असे जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले नगर परिषद महसूल विभाग ग्रामीण विकास विभाग आरोग्य विभाग एस टी महामंडळ एम एस सर्व आणि त्याच्यासोबत बाकी जे मंदिरचे प्रस्टी किंवा बाकी लोक आहेत ते सर्व या मिटिंग मध्ये उपस्थित होते सर्व लोकांना त्याच्या कामाची सूचना देण्यात आली होती मागच्या वेळी आपण काही वेगळ्या पद्धतीचे नियोजन केले होते मागच्या वर्षी तर त्याच पद्धतीने नियोजन यावेळी सुद्धा करण्यासाठी सांगितलं होता सांगितलं आहे त्याच्यामध्ये सर्वात महत्वाची गोष्टी जे असतात ते असतात पाणीबद्दल व्यवस्था असणे पार्किंगची व्यवस्था असणे आरोग्याची व्यवस्था चांगल्या पद्धतीने असली पाहिजे त्याच्याशिवाय स्वच्छता सुद्धा चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे आणि एकदा यात्रा संपली तर त्याच्यानंतर सुद्धा स्वच्छता तत्काळ झाली पाहिजे तर त्याच अनुसंगाने वेगवेगळे नियोजन बद्दल स्वच्छता दिलेली आहे स्पेशली स्वच्छतासाठी संपूर्ण जिल्ह्याचे जे आमचे कर्मचारी आहे वेगवेगळे नगर परिषद किंवा नगर अं ग्रामपंचायत नगरपंचायत मध्ये काम करतात त्याला या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून देणार आहोत जवळचे टौले, जे नगर परिषद किंवा महापालिका आहे तिथून सुद्धा आम्ही काही शौचालय इकडे या ठिकाणी टॉयलेट उपलब्ध करून देणार आहोत जेणेकरून लोकांना कुठल्या प्रकारचा स्वच्छता बदल त्रास नाही द्यायला पाहिजे पार्किंगची व्यवस्था वेगवेगळ्या ठिकाणी केलेली आहे बसेस जे आहे एस टी मेंटला सुचना दिलेली आहे की नवीन आणि चांगली बसेस जे आहेत ते उपलब्ध करून द्यावा जेणेकरून बस बंद नाही पडली पाहिजे आणि जे श्रद्धालू जे येणार आहेत ते या ठिकाणी व्यवस्थित पोहोचले पाहिजे आणि परत पण व्यवस्थित केले पाहिजे आणि याच्याशिवाय पोलीस विभागाने सुद्धा त्याची सूचना दिलेली आहे की पार्किंगची व्यवस्था असेल किंवा जे लोकांचे मुवमेंट असेल त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचणी निर्माण नाही झाली पाहिजे शेवटी आमचा उद्देश असा आहे की हा यात्रा मध्ये मोठ्या प्रमाणावर साताराचे बाहेरचे लोक येतात आणि इकडचे जे आपले कामगिरी आहे ते बघून ते सातारा जिल्ह्याचे प्रशासन आणि इकडचे जे लोक आहेत त्याच्याबद्दल एक प्रतिमा निर्माण करतात इमेज निर्माण करतात तर त्याच्या अनुषंगाने व्यवस्थित पद्धतीने नियोजन प्रशासनाने केलं पाहिजे मैसूर म्हसवरचे जे लोक आहेत त्यांनी केला पाहिजे जेणेकरून ते एक चांगला मेसेज घेऊन बाहेर जातील एक आदर्श यात्रा आपण या ठिकाणी पार पाडू तर त्याच्या अनुषंगाने संपूर्ण नियोजन प्रशासन आणि त्याच्यासोबत मसवडचे जे नागरिक आहे ते मिळून करत आहेत आणि त्याच्यामध्ये सर्वच सहकार्य जे आवश्यक आहे आणि त्याच्या अनुषंगाने मी हाच आवाहन करू इच्छितो की मसवडचे सर्व जे नागरिक आहे त्यांनाही प्रशासनाची मदत करावी आणि आपल्या सतारा जिल्ह्याचे आणि मसूर जिल्ह्याचे एक चांगला नाम सताराचे बाहेरून येणारे लोक आहेत त्याच्याबद्दल मध्ये जाईल तसा नियोजन आपण करून एक चांगले यात्रा पार पाडू अगोदर पाणी केलेली आहे त्याच्यामध्ये काही ठिकाणी मला काही त्रुट्या दिसल्या काही खड्डे वगैरे होते दाम टाकली होती पण ते व्यवस्थित नव्हती त्याला लूज आहे अजूनही तर त्याच्याबद्दल पीडब्ल्यूडी आणि एम एस सी त्या दोघांनाही सूचना दिलेली आहे की उद्या संध्याकाळीपर्यंत त्यांना एकदम व्यवस्थित करून आमच्याकडे त्यांनी कम्प्लीट रास्त्याचा व्हिडिओ पाठवायचे आहे जेणेकरून आपल्याला फॅन शो देतील की त्यांना रास्ता जे आहे ते व्यवस्थित केलेला आहे एमएसआरडीसी ऍक्सिडेंट पोल्स आहेत आणि त्याचे जे लेवल्स आहे ते थोडं वर खाली आहे थोडं निक्लाइंड आहे तर ते सुलित करणे आवश्यक आहे तर त्याच्याबद्दल सुद्धा आम्ही वेगळी मिटिंग उद्या सुद्धा आमच्या ऑफिसमध्ये एमएसआरडीसीचे जे प्रमुख आहे त्याचा त्यांना बोलून घेत आहोत आणि त्यांना सुद्धा दोन तीन दिवस इकडे ते मुक्काम करतील त्याच्या अनुषंगाने त्यांना डायरेक्शन दिलं जाईल आणि रस्त्याची कुठल्याही प्रकारची अडचण यात्राच्या अगोदर संपतील त्याची खात्री आम्ही जिल्हाधिकारी म्हणून घेत आहोत आपल्या हक्काचे पत्रकार टाइम्स न्यूज चॅनेल ला सबस्क्राईब करा धन्यवाद